आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. नगर कल्याण महामार्गावर भीषण अपघातात 8 जण जागीच ठार झाले. रविवार दिनांक 17 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या दरम्यान भाजीपाला वाहतूक करणारी पिकअप नंबर MH 14 HG 1940 ही ओतूर बाजूकडून कल्याण बाजूकडे जात असताना कल्याण बाजूकडून ओतूरकडे येणारी प्रवासी रिक्षा नंबर MH 3 BY 9023 यांच्यात नगर कल्याण महामार्गावरील डिंगोरे व पिंपळगाव जोगागावच्या सीमेवर पेट्रोल पंपासमोर रिक्षा तिच्या ट्रॅकवरून जात असताना रिक्षाला पिकअप हा रिक्षाच्या ट्रॅकवर येऊन रिक्षास धडक मारून रिक्षामधील चालक व 2 प्रवासी यांच्या मरणास कारणीभूत झाला व तसेच पिकअप चालक स्वतः व कॅबिनमध्ये असलेली त्याची पत्नी, मुलगा, मुलगी व मागे बसलेला हमाल असे सर्वजण पिकअप ही अत्यंत वेगाने डाव्या बाजूस पडून घसरत जाऊन कल्याण बाजूकडून येणाऱ्या ट्रक नंबर MH 16 DC 1160 या जोरदार धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. या अपघातात पिकअपमधील 5 जण असे एकूण 8 जण जागीच ठार झाले असल्याची माहिती ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी दिली. अपघातात एकूण 5 लोकांची ओळख पटली असून 3 लोकांची ओळख पटवण्याचे काम चालू आहे. ओतूर पोलीस स्टेशनला अपघाताची माहिती मिळताच स्वतः कांडगे व 10 पोलीस कर्मचारी अपघातस्थळी तात्काळ दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. अपघातातील ओळख पटलेल्या पिकअपमधील व्यक्तींची नावे खालीलप्रमाणे: गणेश मस्करे वय 30 वर्ष, कोमल मस्करे वय 25 वर्ष, हर्षद मस्करे वय 4 वर्षे, काव्या मास्करे वय 6 वर्ष, सर्व राहणार मड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अमोल मुकुंदा ठोके राहणार जालना व रिक्षामधील मयत लोकांची नावे खालीलप्रमाणे: नरेश नामदेव दिवटे वय 66 वर्ष, राहणार पेडे परशुराम, जिल्हा रत्नागिरी. प्रतिनिधी नयन डुमरे, ओतूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.